नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत चैत्र विशेष कैरीची डाळ कशी बनवायची, ते सुद्धा अगदी झटपट आणि फक्त दहा मिनिटांमध्ये. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला एक वाटी हरभरा डाळ पाण्यामध्ये एक दोन ते तीन तासांसाठी भिजत ठेवायची आहे. आता एक दोन ते तीन तासानंतर ही डाळ चांगली भिजली असेल. पाहू शकता तुम्ही इथे ही डाळ चांगली भिजलेली आहे. आता आपण यामधील पाणी काढून घेणार आहोत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे आणि या डाळीमध्ये आता आपल्याला बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर चार लसणाच्या पाकळ्या आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर इथे आपल्याला एक वाटी kairi खिसून घ्यायची आहे आणि आपण ही kairi इथं खिसून घेतलेली आहे. कैरीची साल आपल्याला काढून घ्यायची नाही. इथे आपण ही एक वाटी खिसून घेतलेली kairi मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहे. आता आपण हे बारीक करून घेऊयात. इथे मी हे बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची चटणी इथे तयार झालेली आहे. खूप अशी बारीक पेस्ट आपल्याला इथे करून घ्यायची नाही आणि खूप मोठेही आपल्याला चटणी इथे ठेवायची नाही. मीडियममध्ये इथे आपल्याला ही चटणी बारीक करून घ्यायची आहे की जेणेकरून यामध्ये थोडी थोडी डाळ जी दिसली राहील. आता आपण ही चटणी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. यानंतर इथे आपण एक तडका पॅन घेतलेला आहे. यामध्ये एक दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा जिरा, एक चमचा मोहरी आणि थोडीशी हळद घालायची आहे आणि एक दोन हिरवी मिरची या तेलामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. आता एक दोन मिनिटांनंतर जिरे आणि मोहरी छान तडतडून आल्यानंतर हा तडका आपल्याला आपण केलेल्या चटणीमध्ये घालायचा आहे. आता इथे आपण हा तडका या चटणीवरती घालून घेणार आहोत. आता यानंतर इथे आपण जी kairi किसून घेतली होती त्यातील थोडीशी kairi आपण साईडला ठेवून घेतलेली आहे. आता ही किसलेली kairi वरून आपल्याला यावरती घालायची आहे आणि थोडीशी कोथिंबीर आपण पुन्हा एकदा यावरती घालून घेणार आहोत. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे सर्व चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. चैत्र विशेष कैरीची डाळ तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्कीच करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्कीच सांगा. आता आपण ही डाळ एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
आता इथे मी ही कैरीची डाळ एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.